नमस्कार. आज आपण एका अशा शब्दाबद्दल बोलणार आहोत जो आपण सगळ्यांनीच ऐकलाय, पण त्याचा नेमका अर्थ काय हे कधीतरी विचार केलाय का? तो शब्द आहे अभ्यासक्रम. चला तर मग आज जरा खोलात शिरून बघूया की हा शिक्षणाचा पाया नक्की कसा रचला जातो.
आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटतं की अभ्यासक्रम म्हणजे काय, तर फक्त शाळेतले काही विषय आणि त्यांची पुस्तकं, बरोबर? पण खरं सांगायचं तर गोष्ट इतकी साधी आणि सरळ नाहीये. याच्या मागे एक खूप मोठी आणि विचारपूर्वक केलेली रचना लपलेली आहे.
तर मग अभ्यासक्रम म्हणजे नेमकं काय? बघा, ही फक्त एक यादी नाहीये, तर तो एका मोठ्या इमारतीच्या आराखड्यासारखा आहे, एक ब्लूप्रिंट. हा तो संपूर्ण आराखडा आहे जो विद्यार्थ्यांचा संपूर्ण शैक्षणिक प्रवास कसा असेल हे ठरवतो. त्यांना काय शिकायचं आहे आणि ते कसं शिकायचं आहे याची दिशा देतो. पण ही जी आराखडा किंवा ब्लूप्रिंटची कल्पना आहे ती आली कुठून? हे समजून घेण्यासाठी आपल्याला जरा इतिहासात डोकावून बघावं लागेल. त्या विचारवंतांकडे जावं लागेल ज्यांनी शिक्षणाचा हा पाया रचला.
सुरुवात करूया जॉन ड्युई यांच्यापासून. त्यांच्या मते शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं किंवा माहिती गोळा करणं नाही, तर ते अनुभवांमधनं सतत शिकत राहण्याची एक प्रक्रिया आहे. याचा अर्थ सरळ आहे, अभ्यासक्रम हा काही दगडावरची रेष नाही, तर तो विद्यार्थ्यांच्या अनुभवांनुसार सतत बदलत राहतो, विकसित होत राहतो.
आता याच्या पुढे जाऊन रॅल्फ टायलर यांनी एका शब्दावर खूप भर दिला आणि तो शब्द आहे नियोजित. त्यांच्या मते अभ्यासक्रमातला प्रत्येक अनुभव हा उगाच नसतो. तो हेतुपुरस्सर, विचारपूर्वक तयार केलेला असतो, जेणेकरून जी शैक्षणिक उद्दिष्ट ठरवली आहेत ती व्यवस्थित साध्य करता येतील.
आणि मग युनेस्कोने तर ही व्याख्या अजूनच व्यापक केली. ते म्हणतात की अभ्यासक्रम म्हणजे फक्त वर्गात शिकवलेले धडे नाहीत, तर शाळेत मिळणारे सगळेच अनुभव. यात अनौपचारिक गप्पा, वेगवेगळे उपक्रम, शाळेचं वातावरण, या सगळ्यांमधून विद्यार्थी जे काही शिकतायत ते सगळं अभ्यासक्रमाचाच भाग आहे. म्हणजे शिकणं वर्गापुरतं मर्यादित राहत नाही.
चला, आता पुढे जाऊया आणि बघूया की हा जो आराखडा आहे तो नक्की बनतो कसा. कुठलाही अभ्यासक्रम घ्या, त्याचे काही मूलभूत घटक असतात जे त्याचे आधारस्तंभ म्हणून काम करतात. तर हा आराखडा सहा मुख्य खांबांवर उभा आहे. सुरुवात होते पहिल्या पायरीपासून, उद्दिष्टे आणि ध्येय. म्हणजे हे सगळं शिकून झाल्यावर विद्यार्थ्यांना नक्की काय यायला हवं हे एकदा पक्कं झालं की मग आपण जातो दुसऱ्या पायरीकडे, म्हणजे कोणता कंटेंट शिकवायचा. मग तिसरी पायरी येते, हे शिकवायचं कसं, म्हणजे टीचिंग मेथड्स. त्यानंतर चौथी आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे मूल्यमापन. जे शिकवलंय ते कितपत समजले हे तपासणार कसं? आणि हो, यासाठी कोणती साधनं वापरायची, कोणती पुस्तकं, कोणतं साहित्य आणि शिकणं अजून इंटरेस्टिंग करण्यासाठी कोणते अनुभव किंवा ॲक्टिव्हिटीज घ्यायच्या, या सगळ्याचा विचार होतो. हे सहा घटक एकत्र आले की एक प्रभावी शैक्षणिक अनुभव तयार होतो.
आता एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की अभ्यासक्रमाचा असा कुठला एकच ठरलेला प्रकार नसतो. वेगवेगळ्या शिक्षण पद्धतींनुसार आणि उद्दिष्टांनुसार अभ्यासक्रमाचे अनेक प्रकार आहेत.
यातले दोन मुख्य प्रकार म्हणजे एक शिक्षक केंद्रित, जिथे सगळा फोकस शिक्षक आणि त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीवर असतो, आणि दुसरा विद्यार्थी केंद्रित, जिथे विद्यार्थ्यांच्या गरजा काय आहेत, त्यांचे अनुभव काय आहेत आणि त्यांचा सक्रिय सहभाग वाढेल याला महत्त्व दिलं जातं.
ही तर एक खूपच रंजक संकल्पना आहे. बघा, एक असतो निश्चित अभ्यासक्रम, जो कागदावर असतो, अधिकृतपणे ठरवलेला. पण त्याचबरोबर एक अप्रत्यक्ष किंवा छुपा अभ्यासक्रमही सुरू असतो. म्हणजे विद्यार्थी शाळेच्या वातावरणातून, मित्रांकडून, शिक्षकांच्या वागण्यातून नकळतपणे अनेक मूल्य आणि सामाजिक नियम शिकत असतात.
सर्पिलाकार अभ्यासक्रम, नावावरूनच थोडी कल्पना येते. हा एक विशेष प्रकार आहे ज्यात काही महत्त्वाच्या संकल्पना विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा शिकवल्या जातात, पण प्रत्येक वेळी त्या अधिक खोलवर आणि जास्त गुंतागुंतीच्या पातळीवर जाऊन समजावल्या जातात. म्हणजे पाया पक्का करत करत पुढे जायचं. आणि ही यादी येथेच संपत नाही. मूलभूत अभ्यासक्रम आहे, ज्यात काही विषय सगळ्यांसाठी अनिवार्य असतात. समाकलित अभ्यासक्रम आहे, जो वेगवेगळ्या विषयांना एकमेकांशी जोडतो. क्षमता आधारित आहे, जो फक्त पाठांतरावर नाही तर कौशल्य मिळवण्यावर लक्ष देतो. आणि कृती आधारित म्हणजे लर्निंग बाय डुईंग. या प्रत्येकाचा उद्देश वेगळा असतो.
आता मनात प्रश्न येतो की हे इतके गुंतागुंतीचे शैक्षणिक आराखडे प्रत्यक्षात बनतात कसे? चला, आता त्याची प्रक्रिया थोडक्यात समजून घेऊया.
गंमत म्हणजे ही काही सरळ रेषेत चालणारी प्रक्रिया नाहीये, तर हे एका चक्रासारखं आहे. सुरुवात होते गरजा ओळखण्यापासून, म्हणजे विद्यार्थी आणि समाजाला नक्की कशाची गरज आहे हे कळलं की मग ध्येय ठरतात, विषय निवडले जातात, शिकवण्याच्या पद्धती ठरतात आणि मग वर्गात त्याची अंमलबजावणी होते. पण सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची पायरी येते शेवटी, सातवी पायरी, मूल्यांकन आणि सुधारणा. याचा अर्थ काय? तर अभ्यासक्रम एकदा बनवला आणि सोडून दिला असं होत नाही. तो कसा काम करतोय हे सतत तपासावं लागतं आणि त्यात बदल करत राहावं लागतं. हे खरं तर एक कधी न थांबणारं चक्र आहे.
आपण आतापर्यंत अभ्यासक्रमाची रचना पाहिली, त्याची प्रक्रिया समजून घेतली. पण आता सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया. या आराखड्याचं इतकं महत्त्व का आहे?
तर हा आराखडा इतका महत्त्वाचा का आहे? कारण तो फक्त एका विद्यार्थ्याचं भविष्य ठरवत नाही, तर आपल्या संपूर्ण समाजाची येणारी दिशा ठरवत असतो. बघा, एक चांगला विचारपूर्वक बनवलेला अभ्यासक्रम शिकण्याला एक स्पष्ट दिशा देतो. तो फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर शिक्षकांनाही मार्गदर्शन करतो. तो विद्यार्थ्यांचा केवळ बौद्धिक नाही तर सामाजिक आणि भावनिक विकासही करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बदलत्या जगाच्या आणि समाजाच्या गरजांशी जुळून घेत राहतो. त्यामुळे शिक्षण नेहमीच रेलेव्हंट राहतं.
शेवटी एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आज आपण जो अभ्यासक्रम तयार करतो तोच उद्याच्या समाजाचा पाया रचणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांसमोर प्रश्न हा आहे की आपल्या अभ्यासक्रमाने नक्की कोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यायला हवं, यावर विचार करायलाच हवा.